नमस्कार मित्रांनो, मी सुनील सर आपलं संमोहन कार्यशाळेत स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत ताण तणाव कसे वाढतात. मन जे सारखे सारखे म्हणजे जास्तीत जास्त वेळ भूतकाळात भविष्यकाळात भटकत असते, त्यामुळे मनावर ताणतणाव वाढतात, व्याकुळता वाढते. आठ टक्के ताण आपल्याला जगण्यासाठी आवश्यक आहे, कारण त्यामुळे आपल्यात प्रेरणा जागृत होत असते आणि त्यापेक्षा जास्त ताण आपल्याला व्याकुळ करतो, बेचैन करतो. भूतकाळातली आठवण येऊ शकेल, पण भूतकाळात कोणाला कसे जगता येईल? भूतकाळातला क्षण गेला तो गेला, कायमचा गेला. जगातली सगळी संपत्ती देऊन कोणी त्या क्षणात जगायचे म्हटले तरी अशक्य आहे. आणि भविष्यकाळ हा जेव्हा वर्तमान काळ होईल तेव्हा त्यात जगता येईल, तोपर्यंत भविष्यकाळाची नुसती कल्पना मात्र आहे. मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की भूतकाळातल्या सर्व गोष्टी विसरून जायच्या आणि भविष्याच्या योजनासुद्धा आखायच्या नाहीत. व्यावहारिक जीवनात ज्यावेळी एखाद्या गोष्टीची आवश्यकता वाटेल त्यावेळी लगेच ती गोष्ट आठवून व्यवहार पूर्ण करायचा. उगीचच कारण नसताना एखाद्या गोष्टीचे चिंतन करत बसायचे नाही. त्याचप्रमाणे एकदा पूर्ण विचार विनिमय करून भविष्यातली एखादी गोष्ट ठरवली की मग सारखा सारखा त्याचा विचार करायचा नाही. व्यवहारात आला की तो विचार आठवून आपला व्यवहार पूर्ण करायचा. असा भूतकाळाचा भविष्यकाळाचा उपयोग करून घ्यायचा. कोणत्याही गोष्टीची काळजी घ्यायची असते, पण काळजी करायची नसते. अर्थात हे बोलणे खूप सोपं आहे, पण कृतीत आणणे खूप कठीण आहे, कारण मन ताब्यात वशमध्ये नाही. मित्रांनो, आपलं आयुष्य म्हणजे आपल्या विचारांचा परिणाम असतो. आपण जसे विचार करतो तसे घडत असतो. म्हणूनच म्हणतात, विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. संमोहनशास्त्रात विचारांना खूप महत्त्व दिले गेले आहे. आपले शब्द हे शस्त्र असतात, म्हणून आपण आपले शब्द जपून वापरावेत. आपले ताणतणाव कमी करण्यासाठी संमोहनशास्त्र हे सर्वात उत्तम शास्त्र आहे. मी मुंबई व पुणे येथे महिन्यातून एकदा एक दिवस कार्यशाळा घेत असतो. या कार्यशाळेत संमोहनशास्त्र, सेवन चक्रस, ग्रॅटिट्यूड थेरपी आणि एन एल पी हे विषय प्रॅक्टिकली शिकवले जातात. आजपर्यंत हजारो लोकांनी याचा लाभ घेतला आहे आणि तुम्ही सुद्धा अनुभव घेऊ शकतात.